हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर पाहू शकता गाव सकाळ, गावाकडची सकाळ कशी झालेली आहे. खूप छान असं गावाला गेल्यानं सूर्यदर्शन रोज म्हणजे रोज होतं नित्यनेमाने, खूप भारी वाटतं. पण जसं की मुंबईला असताना ना आपल्याला सूर्य कुठून उगवतो कुठं मावळतो तर सर्व बिल्डिंग बिल्डिंगनी तर काही दिसतच नाही. गावाला गेलं ना ते सर्व अनुभवायला भेटतं. तर इथं पाहू शकता हा आहे आमचा पोटपाट आहे, म्हणजे छोटासाच आहे पोटपाट. हा उन्हाळ्यामध्ये याला पाणी येतं, मध्ये मध्ये सोडतात पण जास्त नाही. तर आता बघा ऊन असल्यामुळं कशी झाडं वगैरे पण पूर्ण अशी, इकडं आहे डोंगर, हा डोंगर हा दिस दिसत असेल तुम्हाला के पोटपाटच्या होते. हा पाहू शकता हा आहे डोंगर. ह्या डोंगरात पूर्ण झाडे जी आहे पावसाळ्यामध्ये पूर्ण नटलेले असतात. डोंगर हा पूर्ण हिरवागार नटलेला असतो, खूप भारी वाटतं. तर इथं होते मेंढरं, आमच्या समोर चालले होते मेंढ. पावसाचं आगमन झालेलं आहे बघा. पाऊस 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 पाऊस. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे आहे पाऊस. हे मुंबईचं येडं बघा, हे पाण्यात खेळते. गावाला आलं का हे असं लागतं.
आवडतं ना, मग पाण्यात पोहायला का नाही?
हे मुंबईचं येडं आहे. हे मुंबईवरून आलं का हे असे असतात. मुंबईची पोरं हे असे असतात.
मग तुम्हाला पण पाण्यात खेळायला आवडत का?
बघा दिवसभर पाण्यात सोडलं तरी पण राहणार, पण पाण्यात खेळायला पाहिजे. तिकडं पण अशीच करते ती.
दिसत दिसत.
बाथरूम मध्ये गेले का पाण्यात एक एक तास बसते.
हे खूप मस्त पाणी आहे, त्याच्यामध्ये माणूस मुकड माणूस पडू शकतो.
बघा आता हे डॉगी प्रेम बघा, ते पण असंच करत सारखं. जवळ आले ती गावाला आली का तिचं चालूच असतं डॉगी प्रेम.
ओ टोगली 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 चू.
माझ्या मुलीला गावाला गेलं ना ते कुत्रे मांजरे शेळ्या बकऱ्या लय आवडतात.
सारखं शेपूट हलत असतं.
मला तर लय बाबा भीती वाटते. तर त्या हा जो आमचा कुत्रा आहे तो सारखा तिच्या पाठीपाठीच असतो. गावाला गेला ना तिच्या पिच्छाच सोडत नाही. आणि त्याच्यानंतरला मग आमची मॅडमनी तिला बोलले शेण भर भरून दाखवतं, तिने मला शेण भरून दाखवलं. तर त्यांना पण कळायला पाहिजे ना, शेण थोडंसं भरलेलं टाकून दिलं, मग ते शी आहे बाबा त्याचा वास येतो. नंतरला गेली पोहायला.
तर म्हणजे गावाला गेलं असे काय काय पराक्रम करत असते. कुठं पाण्यात जाणं, कुठं सारखं पाण्यातच खेळणं, उन्हातच फिरणं आणि मग थोडंसं फिरून झालं का मग आजारी पडणं, हे अशी आमची कामं असतात. तर इथं बाबांना घेऊन सारखेच चाललेलं, बाबा चला ना, बाबा चला ना पोहायला. तर आता हा आहे आमचा फुटपाथ आहे, म्हणजे पोटपाट आहे हा पोहण्यासाठी. तर आम्ही याला कॅनल बोलतो. तर इथं म्हणजे छोटं थोडं जास्त पाणी नसतं. तिला पोहायला शिकवत होते माझे पप्पा. तर व त्याला एक मोठा म्हणजे छोटा टायर भेटलाच नाही म्हणून मोठ्या टायरमध्ये तिला हे केलं होतं. या ज्या काही गोष्टी आहेत ती गावाला गेली ना तर ती म्हणजे खूप एन्जॉय करते. तिला गावाला म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं. तर असं असतं माझ्या मुलीचं गावाला गेलं का सगळं काही म्हणजे खूप म्हणजे वेगळंच तिला फिलिंग येतं की गावाला जायचं जर नुसतं नाव जरी काढलं ना तर तिच्या अंगात वेगळंच भूत संचारतं, म्हणजे वेगळंच तिला काहीतरी होतं. म्हणजे तिला तहान भूक काही लागत नाही, तिला फक्त गावाला जायचं माहिती असतं बस एवढंच. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग आणि माझ्या मुलीची म्हणजे ती काय काय गावाला गेल्यावर करते कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि क व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलला तुमचा सपोर्ट असत राहू द्या. तुमचा सपोर्ट खूप खूप म्हणजे खूप माझ्यासाठी माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तर चला तर बाय बाय, टेक केअर.